आमदार झाल्यानंतर प्रथमच अमरावतीत पाय ठेवलेले नवनियुक्त आमदार संजयजी खोडके यांचे आगमन आज सकाळी अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर झाले राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे स्टेशनवर प्रचंड उत्साहात ढोल ताशाचा गजर करीत गुलाबपुष्पांचा वर्षाव करून खोडके यांचे स्वागत केले संजयजी खोडके हे विधान परिषदेमध्ये दे, आमदार म्हणून निवडले गेले असून त्यांचे स्वागत राज्याच्या इतिहासात एकाच कुटुंबातून दोन आमदार असण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते या स्वागत कार्यक्रमात खोडके यांना अजित पवार तसेच इतर राष्ट्रवादी नेत्यांचे आभार मानण्याची संधी मिळाली त्यांनी सांगितले की माझ्या नावावर शंभर लोकांची यादी असतानाही अजित पवारांनी मला ही संधी दिली ज्यामुळे मी विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे संजयजी खोडके पुढे म्हणाले विदर्भात आमदार म्हणून काम करणे ही माझ्या जिवाड्याची बाब आहे माझ्या या कार्यकाळात मी जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी झटणार आहे या स्वागताने खोडके यांच्या कार्याची अपेक्षा निर्माण झाली विदर्भातील राजकारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढीची गरज असताना खोडके यांच्यासारखे युवा नेतृत्व हे पक्षासाठी एक सकारात्मक पाऊल ठरू शकते संजयजी खोडके यांचे स्वागत हे फक्त एक राजकीय उपक्रम नसून विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढीसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष अधिक मजबूत होईल अशी आशा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे अमरावतीत या स्वागताचे खोडके यांच्या पुढील कार्यकाळाबद्दल जनतेमध्ये उत्साह निर्माण झाला आहे जनसमर्थन न्यूज अमरावती काय तुमची पहिली प्रतिक्रिया मी यानिमित्तानं पार्टीचे माझे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार त्यानंतर प्रफुल्ल पटेल साहेब असतील साहेब असतील भुजबळ साहेब असतील पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे जे सदस्य असतील ते व पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता त्यांचा सर्वांचं मी आभार मानतो त्यांनी मला जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्या, त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि हे सर्व संधी मिळत असताना त्याच्यामागे अमरावतीच्या दोन्ही विधानसभा असतील अमरावती जिल्ह्यातले सर्वे कार्यकर्ते असतील यांच्या पाठबळामुळं सुलभा खोडके तीन वेळ ज्या आमदार झाल्या त्यामुळं मला ही संधी उपलब्ध झालेली आहे माझा पस्तीस वर्षाचा जवळपास प्रशासकीय विधिमंडळाचा अनुभव आहे आणि त्याच्या सर्व्याचा उपयोग करून विधानमंडळामध्ये सामाजिक प्रश्न असतो आर्थिक प्रश्न असो विकासाचे जे प्रश्न आहे ते चांगल्या पद्धतीनं मांडून त्या विकासासाठी विदर्भाच्या आणि अमरावतीच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल एवढंच आजच्या निमित्ताने सांग अजितदा म्हटले होते की विदर्भामध्ये आमची ताकद वाढवली यासाठी आम्ही चार आमदार दिले मात्र शहरामध्ये चर्चा आहे की महानगरपालिकेत निवडणुका आता होऊ घातली त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकदसुद्धा महापालिकेत वाढणार काय महानगरपालिका हा विषय आमचे सर्व कार्यकर्ते जे आहे ते कार्यकर्ते कारण की मी यावेळेस या आमदार आमदार नसतानाही खोडके आमदार असताना आणि नंतरही सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं त्यामुळं तिथं आम्हाला नेहमीच विजय मिळालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये फक्त महानगरपालिकाच नाही तर विदर्भाच्या विकासाचं जे एक धोरण आमच्या पार्टीनं ठर ठरवलेलं आहे प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्यांच्या मनामध्ये एक काही प्लॅन आहे तो प्लॅन या महिन्याभरात ते विकासाचा जो काही सांगतील आणि पार्टीचे सर्व लोक चर्चा करून विदर्भासाठी जे काही आम्हाला महायुतीच्या सरकारकडून मग त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सर्व महायुतीच्या नेत्यांना सोबत घेऊन या विदर्भाच्या विकासासाठी कसोस येणं प्रयत्न करतो तुमच्या मनात काय अजेंडा करायचं माझ्या मनात जो अजेंडा आहे तो अजेंडा मी आपल्याला विधानसभेच्या वेळेस सुलभा खोडकीच्या वेळेस आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे या संदर्भातली एक पेपर आपल्याला दिला होता परंतु त्यानंतरही या या अमरावतीच्या विकासासाठी या क्षेत्रातले मातब्बर लोकं जे असतील जसं कोणी फॉरेस्टमध्ये हुशार असेल सार्वजनिक बांधकाममध्ये असेल इरिगेशनमध्ये असल क्षेत्रात इरिगेशन असल कलाक्षेत्रात असल ह्या कलाक सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांच्या काय अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या प्रमाणे आपण एक चांगली ब्ल्यू प्रिंट अमरावतीच्या विकासासाठी तयार करू सर्वांना विश्वासात घेऊन सर्व क्षेत्रातल्या लोकांना विकासात घेऊन एक ब्ल्यू तयार करू आणि त्याच्यावर पाच वर्ष प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं या अमरावतीचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करू सर भावी पा